City News, वसा जनसेवेचा.
नाशिकच्या त्रंबकेश्वर येथे वृत्त संकलनासाठी गेलेले वृत्तवाहिनीचे पत्रकार किरण ताजने, योगेश खरे व अभिजित सोनवणे यांना प्रवेश टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आल्याची घटना गत शुक्रवारी समोर आली. या घटनेच्या निषेधार्थ मराठी पत्रकार परिषद संलग्नित जिल्हा पत्रकार संघ, डिजिटल मीडिया परिषद तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने सोमवार बावीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन देण्यात आले. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेला मान्यता आहे. पत्रकार समाजाचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवतात. त्यांच्यावरील हल्ले हे थेट लोकशाहीवरील हल्ले आहेत. नाशिक त्रंबकेश्वर या ठिकाणी तीन ते चार पत्रकारांना प्रवेश टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकांनी पाहिले आहेत. राज्यभरातील पत्रकारांकडून या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. सदर प्रकरणात पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे, परंतु टोल वसुली करणाऱ्या ए एस मल्टी सर्व्हिसेसच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करणे गरजेचे असून सदर कंपनीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकून राज्यभरात कुठेही कुठलाही ठेका दिला जाऊ नये अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत, इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष फहीम देशमुख, डिजिटल मीडिया परिषदेचे विभागीय सचिव जितेंद्र कायस्थ, जिल्हाध्यक्ष गणेश सोळंकी, पत्रकार सर्वश्री राजेश डिडोळकर, युवराज वाघ, वसीम शेख, विजय देशमुख, कासिम शेख, दीपक मोरे, डॉक्टर भागवत वसे, सुनील मोरे, अजय राजगुरे, ब्रह्मानंद जाधव, एस आर देशमुख, पृथ्वीराज चव्हाण, प्रकाश जेवघाले, निनाजी भगत, विनोद सावळे, रेहमत अली, शौकत शहा, संदीप शुक्ला, संदीप वानखेडे, प्रफुल्ल खंडारे, अभिषेक वरपे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. गृह मंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायदा प्रकरणांची समीक्षा करण्यासाठी समिती गठीत करावी, प्रलंबित प्रकरणांची चौकशी करावी. याशिवाय जिल्हा स्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत होणे गरजेचे आहे. यात पोलीस अधीक्षक सचिव म्हणून तर वकील संघाचे अध्यक्ष तसेच काही सामाजिक कार्यकर्ता हे सदस्य म्हणून असावे. विशेष भाग म्हणजे राजकीय व्यक्ती यामध्ये नसावे. राजकारण विरहित ही समिती व्हावी अशी प्रमुख मागणी पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी केली. पत्रकारांवर हल्ला होणे या घटना नवीन नाहीत. समाजाचे प्रश्न समोर मांडत असताना पत्रकारांना अनेक बिकट परिस्थितींना सामोरे जावे लागते. पत्रकारांवरील हल्ले रोखण्यासाठी प्रशासनाने त्यांना शस्त्र परवाना द्यावा अशी मागणी टीव्ही जर्नलिस्ट डिजिटल मीडिया असोसिएशनचे फहीम देशमुख यांनी केली.
नाशिक त्रंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी प्रवेश टोल नाक्यावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे, इतरही संघटना आहेत. सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत. राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत, त्यांना आमची मागणी आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आला आहे नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये, परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले. परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत-, जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात. म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून. दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती एएस मल्टी सर्व्हिसेस, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत, त्या कंपनीला एक तर ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात एक गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात, प्रत्येक, अ, महिन्याला मागणी केली जाते, प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात, त्याचं निरसन केलं जातं. महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे. तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी. जिल्हाधिकारी त्याचे, जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे. या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे. कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात, म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये, विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला, विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.
याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. शिवसेना सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि हे भ्याड हल्ले करणारे जे गावगुंड आहे यांना तात्काळ अटक होऊन यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पत्रकार सारखा कणा समाजामध्ये काम करत असताना समाजाची वाचा फोडण्याचं काम तुम्ही लोक खऱ्या अर्थाने करता. या पत्रकारामध्ये अत्यंत गरीब परिस्थितीचे लोक या ठिकाणी काम करतात. आम्ही पाहतो कोणी पायी चालतं, कोणी सायकलीवर, कोणी गाडीवर, कोणी बसनी, गाव गाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर जाऊन गोरगरिबाची समस्या शासन दरबारी मांडण्याचं काम आपण करता आणि असं काम करणाऱ्या पत्रकार बांधवांवर जर असे हल्ले होत असेल तर खरं तर हे गृहमंत्र्याचं ऑफिस आहे. गृहमंत्र्यांनी याच्यावर ताबडतोब या लोकांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजेत आणि असे हमले पुन्हा होऊ नये यासाठी कडक कायदा केला पाहिजेत असं आमचं मत आहे या ठिकाणी.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.